नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत. शुभ सकाळ. तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
आलोय बघा रानात आता.
ही तूर काढायची आज. कशी तूर आहे, एकदम झकास. तर चला तर मग मंडळी, तूर काढून घेऊ. इकडं आपली बैल चरतेत. कसा बघतोय हिरो. इकडे एक बांधलाय. तर चला मग घेऊ काढून तूर.
चला तर मंडळी, आम्ही चाललो पिच्चर बघायला. संध्याकाळचा नाईट शो नऊचा. कसा आहे पिक्चर बघून येऊ. आपला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.